नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा त्याच एरियातल्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या कांद्या या प्लॉटची मुलाखत, ती पण आज तारीख किती आहे?
एकोणतीस
एकोणतीस दोन हजार चोवीस. हा पूर्णपणे रान तुम्ही पहा, पूर्ण दगड आणि माळ असलेलं रान आहे, बरोबर का? म्हणजे हलक्या स्वरूपातलं, एकदम हलक्या स्वरूपातलं रान आहे. अशा रानामध्ये आपण वेस्टीज कंपनीचं ॲग्री एटी टू, ॲग्री ह्युमिक, बरोबर आहे? अजून काय दिलं होतं? गोल्ड. या तीन प्रोडक्ट यांनी वापर केलेला आहे. हा मेसेज मला परत परत द्यायचा आहे महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना की आज आपण कुठल्या कंपनीचं खत किंवा टॉनिक विकत नाही आहे, तर आपण जो शेतकरी वर्गाचा औषधं, खतं आणि फवारण्या याचा खर्च का वाढत चाललेला आहे, उत्पादन का कमी होत चालले, त्याच्या पाठीमागची कारणं शोधलेली आहेत. तर जमिनीचा वाढलेला पी एच, जमिनीमध्ये वाढलेले क्षार, त्याच्यामुळं शेतकरी वर्गाचा टाकलेले खतं लागू पडत नाही, दिलेल्या फवारण्या लागू पडत नाहीत, कारण औषधाच्या पी एचपेक्षा पाण्याचा पी एच जास्त आहे, खताच्या पी एचपेक्षा मातीचा पी एच जास्त झालेला आहे, जमिनीमध्ये वाढलेले क्षार, त्याच्यामुळे उत्पादन घटत चालले आणि खर्च वाढत चाललेला आहे. तर त्याच्यावरती वेस्टीज कंपनीचं ॲग्री एटी टू हा पी एच बॅलन्स करणार मातीचा आणि पाण्याचा, ॲग्री ह्युमिक पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण प्रचंड वाढवणार, गोल्डमध्ये K S B, P H B, Azotobacter, बरोबर आहे, ते जीवाणू आहेत. त्याच्यामुळे सेंद्रिय ऑर्गेनिक जैविक कॉम्बिनेशन असलेला फॉर्म्युला आपण शेतकऱ्याला गेल्या आठ ते दहा वर्षापासून देतोय. त्याच्यावर शेतकऱ्याचा तीस ते चाळीस टक्के खर्च वाचलेला आहे आणि फवारण्या पण वाचलेल्या आहेत. त्याच्यामुळे उत्पादनामध्ये सुद्धा जवळपास वीस टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. तर या ठिकाणी ह्या प्लॉटचे मालक कुठे आहेत? काय नाव साहेब आपलं?
जालिंदर बापू टिक्कर.
ओके. तुम्ही कांदा हे पीक किती दिवसापासून करत आहात?
दोन वर झाले.
दोन वर्ष झालं.
हम्म.
अजून ह्याच्या अगोदर बी तुमच्या आजूबाजूचे कांद्याचे प्लॉट तुम्ही बघितलेले असतील.
पाहतो ना.
तर तुमचा ह्या रानातला कांदा तुमच्या अंदाजे कसं वाटतोय तुम्हाला?
दरवर्षीपेक्षा भारी आहे ना.
फरक आहे?
हा मग.
किती पर्सेंट तुम्हाला एक्स्ट्रा वाढ वाटतीये?
डायरेक्ट याच्यात म्हणजे निम्म्यानीच कपाट.
हा, निम्म्यानी.
म्हणजे पन्नास टक्क्यांना हा प्लॉट वाढलेला आहे, बरोबर आहे.
हा, पन्नास टक्क्यांनी वाढलेला आहे. हो.
या ठिकाणी ह्या एरियामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक agri trainer doctor Rahul Khalekar sir, तर ह्यांच्या अंडरटेकिंगमध्ये हा प्लॉट आहे. तर सर तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता किंवा शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी रिझल्ट याच्या पाठीमागचे कारण काय?
बरोबर आहे सर, नमस्कार. आज या वांबोरी परिसरात आणि कातळे परिसरामध्ये जवळजवळ साडेतीनशे हेक्टरवर कांदा पीक घेतलं जातं. जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणचे शेतकरी कांदा पिकावर भरगच्च श्रीमंत झालेले आहेत आणि अनेक लोकांच्या आकर्षण असणार हे कांदा पीक आहे आणि कांद्याला सध्या आता भाव पण चांगला आहे. आणि हे सगळं करत असताना कांद्याच्या शेड्यूलमध्ये अनेक कंपनी या ठिकाणी आपलं स्वतःचं प्रोडक्ट घेऊन बाजारात येत असतात किंवा प्लॉटपर्यंत येऊ राहिलेत. परंतु या ठिकाणी हे आपले असणारे जालिंदर टिक्कल म्हणून जे शेतकरी होते, तर यांना माझी एक पंधरा दिवसापूर्वी भेट झाली. त्यांना मी सगळं त्यांचा पाण्याचा पीएच आणि मातीचा बॅलन्स करून पाहिला आणि त्यांना सजेशन दिलं, अशा अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुमचं शंभर टक्के पा तीस ते चाळीस टक्के खर्च याच्यामध्ये वाचणार आहे. त्यांना माझं म्हणणं पटलं आणि त्यांनी मी सांगेन त्या पद्धतीने सगळं आपलं रिकमेंडेशन वापरलं. आज त्यांचं या ठिकाणी प्लॉट पाहता अतिशय समाधान व्यक्त केले त्यांनी, कारण त्यांनी मला काल परवाच फोन केला होता आणि त्यांच्या आजूबाजूचे जे मित्रमंडळी आहे त्यांनी इतर कंपन्यांचे औषधं घेतली, परंतु पाच पाच दहा दहा हजार रुपये घालून सुद्धा त्यांच्या कांद्याला आज पीळ पडलेला आहे.
पण या एरियामध्ये तुम्ही न न वापरलेले आपले वेस्टीचे प्रोडक्ट आणि वापरलेल्या प्लॉटमध्ये ह्या एरियामध्ये कंप्लीट काय येतात ह्या दोन महिन्यातल्या?
हा, तर आता एक आठ दहा दिवसापासून अशा कंप्लेंट येऊ राहिलेत का बऱ्याच शेतकऱ्यांनी इतर कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरले आणि भरपूर खर्च पण केला, परंतु सध्या त्यांच्या प्लॉटमध्ये आता कांदा सडीचा आणि कांद्याला पीळ पाडण्याचा जास्त प्रादुर्भाव होऊ राहिलेला आहे.
ओके,
म्हणजे खर्च करून सुद्धा त्या शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला नाही, परंतु या शेतकऱ्यांनी आपला कमी खर्चामध्ये त्यांचा चांगला प्लॉट डेव्हलप केला आणि त्यांच्या कमीत कमी आतापर्यंत दोन फवारण्या वाचल्या साहेब.
बरोबर आहे.
हां, फवारणीच केली नाही,
फवारणीच नाही चालू.
फवारणीच केलेली नाहीये.
फवारणीच केली नाही.
आणि तुम्ही बघा, आपण एक कांद्याचं शूटिंग जवळून क्लोजअप मध्ये घेणार आहे.
हां
तुम्ही कांद्याची क्वालिटी बघा, बुडापासून ते वरती शेंड्यापर्यंत प्रत्येक कांदा हिरवा गार आहे, बरोबर आहे.
हां हां
हलक्या जमिनीमध्ये एवढा छान कांदा आहे.
आणि जमिनीचं जर पोत पाहता जमिनीचा पोत अतिशय खराब आहे आणि पाण्याचा पीएच सुद्धा यांचा नऊच्या आसपास होता, तरी पण आपलं पीएच बॅलन्स रे ॲग्री टू ह्युमिक वापरल्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारची लेवल ह्या कांद्याला आलेली आहे आणि शेतकरी एकदम खुश आहे, कारण त्याचा खर्च वाचला, त्याचे कष्ट वाचले, त्याबरोबर येणाऱ्या पिकांची रोगराई सुद्धा कमी झालेली आहे.
अच्छा, ओके.
तर माझं शेतकऱ्यांना रिकमेंडेशन आहे, आपण ॲग्रीवेस्टीचे प्रॉडक्ट वापरून त्याचं शेड्यूल व्यवस्थित वापरलं तर आपल्या उत्पादनामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टक्के वाढ होणार आहे. त्याचबरोबर आपण रोगमुक्त आणि विषमुक्त शेतीपासून आपल्या देशाला आणि आपल्या स्वतः कुटुंबाला वाचू शकतो. धन्यवाद सर.
मला सांगा सर की हा जे कांदा आपण सेंद्रिय शंभर टक्के सेंद्रिय ऑर्गॅनिक जैविकवरती आपण आणलाय.
नाही सर, मी पन्नास पन्नास टक्के आता केले आणि पुढच्या वेळेस पंच्याहत्तर पंचवीस तास आपण याच्यामध्ये करणार आहे.
अच्छा, मी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना एक मेसेज देऊ इच्छितो. आपण आज स्पेशल मला हे पण समजलं की सर तुम्ही राहुरी विद्यापीठामध्ये बी काही दिवस काम केलेलं आहे.
हो, मी लॅबोरेटरी महात्मा फुले कृषी विद्यापीठावर या ठिकाणी लॅबोरेटरी असिस्टंट आणि सिनियर सायंटिस्ट यांच्या आधिपत्याखाली भरपूर आठ ते नऊ वर्षे काम केले. त्याच्यामध्ये प्लॅन्ट पॅथॉलॉजी, त्यानंतर प्लॅन्ट बायोटेक्नॉलॉजी या सेंटरमध्ये मी आठ ते दहा वर्षे काम केले. याच्यामध्ये डी एन ए फिंगरप्रिंटिंग गाजरापासून बाजरापर्यंत आणि लसणापासून नारळापर्यंत संपूर्ण डी एन ए फिंगरप्रिंटिंग यामध्ये केलेलं आहे. आणि शेतीची चांगली आवड असल्यामुळे आज मी गेल्या जवळजवळ तीन ते पाच वर्षापासून फळबागा झालं, भाजीपाला पिका झाले, याच्यामध्ये कन्सल्टिंगचं काम करतो आणि शेतकऱ्याला ऑर्गॅनिक शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद. आज एक शेवटचा एक मेसेज देईल. शेतकऱ्याला आनंद कधी होतो? ज्यावेळेस माझा प्लॉट बघण्यासाठी आजूबाजूचे तीन चार गावातनं लोक जर माझ्या प्लॉटवर येत असतील, बांधकरी त्यांचा प्लॉट सोडून माझे प्लॉट बघून जात असतील, तर मला सगळ्यात जास्त आनंद होईल. बरोबर आहे?
बरोबर.
तर हे हा मेसेज बरोबर आहे का साहेब? हा तुमचा प्लॉट आहे.
बरोबर आहे.
आज मला सांगा, हा हिरवागार प्लॉट बघून आज चार शेतकरी तुमच्या आजूबाजूचे गावकरी प्लॉट बघायला आले का नाही आले?
आले ना.
हा स्पेशल प्लॉट हा झाला का नाही? हा माझा युट्यूब चॅनल आहे, लाखो लोक हे युट्यूब चॅनल माझे बघत आहेत. एक शेतकरी मित्र म्हणून तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता?
हेच आता.
हम्म?
प्रोडक्ट हा हे हो.
वा वापरायचा रिझल्ट आहे आपल्याला शंभर टक्के. हा मला शेवट विचार, हा किती दिवसाचा प्लॉट आहे हा? आज किती दिवस झाले?
चौतीस दिवसाचा आहे. चौतीस.
राईट, तुमचा ते तीस दिवसाचा आहे, तुमचा एक तीस दिवसाचा आणि हा त्याच्या अगोदर चार दिवस अगोदरच्या का नंतरचा आहे?
एक एकतीस दिवसाचा आहे आपला. हा, तीन दिवस अगोदरचा आहे.
अच्छा, हा बरोबर आहे. म्हणजे चौतीस दिवसाचा प्लॉट आहे, त्यामुळे साहेब वाढ चांगली आहे. चौतीस दिवसाचे मानाने. हॅलो बाकी शेतकरी मित्र, वाढ कशी वाटते तुम्हाला? रेगो म्हणजे तीस चौतीस दिवसाची मानाने वाढ चांगली आहे. ओके, धन्यवाद.